नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला मटकी रस्सा वडा करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सामुग्री बघा. बटाटे शिजवून वाफवून ते कुस्करून घेतले आणि हा बटाटे हे सगळं साहित्य बटाटे वड्याचं आहे. पहा, अद्रक, लिंबू, साखर, आलं, लसूण, मिरची, हळद, मीठ, लिंबू हे बटाटे वड्यात टाकायचे परतून. आणि हे मटकी म्हणजे मी रस्सा मटकी करते, तर ह्या रस्सा मटकीला हे काळा मसाला वगैरे, हा खानदेशी मसाला घेतलाय, खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं, लाल चटणी, हळद, मीठ आणि कोथिंबीर. आणि हे बटाटे वड्याचं साहित्य म्हणजे बेसन पीठ भिजवून घेतलंय, थोडं मीठ आणि हळद टाकून चांगलं फेटून घेतलंय. आता मी बटाट्याची भाजी करायला घेते. हे पहा, तेल टाकलंय, मोहरी टाकत आहे, जिरे टाकलंय, हा वाटलेला मसाला घातलाय. आता मीठ आणि हळद घालते. हे पहा, साखर आणि कोथिंबीर घालत आहे. लिंबूचा रस टाकत आहे, छान लागतंय वडा मग. हे पहा, चांगलं परतून घ्यायचं. भाजी तयार झाली आहे बटाट्याची. आता मी ती उसळ करणार आहे ना मटकीची, त्याचा हा मसाला पहा, कोथिंबीर, खारे, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि हा मसाला मी वरून घालणार आहे वाटल्यानंतर. हा तेल टाकलंय कुकरमध्ये, कुकरमध्ये एक शिटी लावून घ्यायची फक्त. मसाला परतवते, मसाला, हळद, चटणी, मिरची टाकते. खानदेशी मसाल्याची भाजी बरं का, ही छान लागते मटकी रस्सा भाजी. कुणाला पाव वडा आवडतो, मला मटकी वडा आवडतो. चांगला परतून घ्यायचा मसाला. कधी पण ना मसाल्यातच मीठ टाकायचं, तेव्हाच तवंग येतो चांगला, तरंग येते भाजीला. मटकी टाकत आहे. ही थोडी पातळच पाहिजे, जास्त घट्ट नकोय, कारण बटाटा पाणी शोषून घेतो. हे पहा, झाकण लावताय, एक शिटी होऊ द्यायची, छान मटकी शिजून निघते. तेल तापलंय, थोडं ना पीठ टाकायचं, म्हणजे चिटकत नाही वस्तू, गव्हाच्या पिठाची चिमट.
आपला आपला भाजी वडा तयार झालेला आहे. मटकीची भाजी आणि वडा तुम्ही खाऊन पहा, करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.